शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्य सरकार विरोधकांकडून घेरले जात असतानाच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीच्या पैशातून लग्न साखरपुडे होत असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलंय.
शेतकरी करता का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
शुक्रवारी त्यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्याविरुद्ध शनिवारी टीकेची झोड उठली. खुद्द महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सरकारच्या वतीने क्षमायाचना करावी लागली. अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. कुठल्याही मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळू नये. कृषी मंत्री manikrao kokate काय बोलले ते माहीत नाही, पण सरकार म्हणून मी शेतकऱ्यांची माफी मागतो. फडणवीस सरकार हे शेतकऱ्यांच्या मागे उभं आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानाचा व्हिडिओ शेअर केला. त्यावर शनिवारी बावनकुळे म्हणाले, शेतकऱ्यांना नियमाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल. उपस्थित शेतकऱ्यांमध्ये माझे जवळचे मित्र होते, त्यांच्याशी मी थट्टा मस्करीत बोललो. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. शेतकऱ्यांवर कर्जाची वेळ येऊच नये. शेतकरी समृद्ध व संपन्न झाला पाहिजे यासाठी सरकार प्रयत्न करत आहेत. ज्या गोष्टी दाखवायच्या नाहीत त्या जाणीवपूर्वक दाखवतात, असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आपल्या वक्तव्यावरच्या वादावर म्हणाले. मुळात ते म्हणाले काय होते ज्यामुळे वाद निर्माण झाला ते जाणून घेऊया. कोकाटे यांनी माडसांगवी, जिल्हा नाशिक इथे शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यातल्या संवादात एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की कर्जमाफी होऊ शकत नाही, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल की नाही? तर कोकाटे म्हणाले की कर्ज घ्यायचं, 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट पाहायची, तोपर्यंत कर्ज भरायचं नाही. मला एक सांगा, आता इथे मीडिया आहे, मीडियासमोर असं बोलत नाही. कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं तुम्ही काय करता? शेतीमध्ये 1 रुपयाची तरी गुंतवणूक करता का? शेतकरी म्हणतात पीक विम्याचे पैसे पाहिजे, मग त्यातून साखरपुडे करा, लग्न करा. माणिकराव कोकाटेंच्या याच वक्तव्यामुळे एकच वाद निर्माण झाला. त्या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांना सरकारच्या वतीनं माफी मागावी लागली. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की अवकाळी पावसानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी सरकारची आहे. एकही शेतकरी सुटू नये याची जबाबदारी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्याचं सर्वेक्षण सुरू आहे. नागपूर व अमरावती जिल्ह्यामधल्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. राज्यात उरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
मदतीचं काय क्रायटेरिया आहे काय?
आज मी सुद्धा विदर्भ, नागपूर जिल्ह्याच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालं त्याबद्दलचे एक बैठक आणि पंचनामा करण्याच्या, एकही शेतकरी सुटू नये याची जबाबदारी आम्ही अधिकाऱ्यांना दिली आहे. जिल्हाधिकारी आज पुण्याला कॉन्फरन्समध्ये आहे, पण आमचं सर्वेक्षण सुरू झालं आहे. महाराष्ट्रातसुद्धा एकही शेतकऱ्याचं सर्वेक्षण सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना जो आमचा नियमाप्रमाणे मोबदला मिळेल, त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ.
कृषीमंत्री कोकाटे यांचं परत एकदा विवादास्पद वक्तव्य पाहायला मिळालं. पण नुकसान भरपाईची पाहणी करायला गेले असता ते असं म्हणाले की सरकारची जी काही मदत मिळते किंवा पैसे मिळतात तिथं तुम्ही इतर गोष्टीवर खर्च करता, शेतीवर ते इन्व्हेस्टमेंट.
शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च होतो. वारंवार शेतकऱ्यांबद्दल अपमानास्पद बोलतायत कृषी मंत्री, कारवाई का करत नाही त्यांच्यावर?
कुठल्याही मंत्री महोदयांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नये. शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे. खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही, पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते. पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशी उभं आहे शेतकऱ्यांच्या, आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्या जबाबदारी मी पार पाडू. काही कोकाटेंनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्याची आम्ही क्षमा मागू. पण खरं तर मला असं वाटतं की आम्ही सर्वांची जबाबदारी आहे. माननीय देवेंद्रजीचं सरकार, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या मागं उभं आहे आणि पूर्ण पंचनामे करून सर्वांना आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ.
आज बैठक.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.